कोट्यावधी रुपये खर्चून बांधलेले हे नवीन प्राणी संग्रहालय अत्याधुनिक आहे की प्राण्यांसाठी मृत्यूचा सापळाच? केरळमधून एक धक्कादायक बातमी समोर आली आहे. त्रिशूर येथील नवनिर्मित पुथूर झूलॉजिकल पार्कमध्ये एक मोठ्या सुरक्षा त्रुटीचा अहवाल आहे. दहा नोव्हेंबर दोन हजार पंचवीसच्या रात्री भटक्या कुत्र्यांच्या कळपाने हरणांच्या खंदकाची सीमा ओलांडली. हा हल्ला अकरा नोव्हेंबरच्या सकाळी उघडकीस आला. याचा परिणाम काय? दहा चितळ हरणे मृतावस्थेत आढळली, जी कुत्र्यांनी मारली होती. हे अशा ठिकाणी कसे घडू शकते ज्याचे उद्घाटन फक्त दोन आठवड्यांपूर्वीच झाले? या बातमीचा एक मिनिटाचा हा संक्षिप्त सारांश आहे. सविस्तर वृत्तासाठी हा रिपोर्ट पुढे पाहत रहा. या दुर्घटनेने अशा एका गोष्टीवर काळी छाया टाकली आहे जी एक संवर्धन विजय मानली जात होती. पुथूर झूलॉजिकल पार्क, ज्याचे उद्घाटन मुख्यमंत्री पिनराई विजयन यांनी अठ्ठावीस ऑक्टोबर दोन हजार पंचवीस रोजी केले, हे कोणतेही सामान्य प्राणी संग्रहालय नाही. हे हे भारतातील पहिले डिझायनर झू आणि आशियातील सर्वात मोठ्या प्राणी संग्रहालयांपैकी एक आहे, जे तीनशे चाळीस एकर जागेवर तीनशे कोटींहून अधिक खर्च करून बांधले आहे. हे प्राण्यांना पिंजऱ्यात नव्हे तर विशाल नैसर्गिक अधिवासात ठेवण्यासाठी डिझाईन केले गेले होते. ही घटना चितळ हरणांच्या खंदकात घडली, जिथे वीस हरणे होती. त्यापैकी निम्मी एका रात्रीच मारली गेली. हा हल्ला तेव्हा झाला जेव्हा पार्क अजूनही नियंत्रित चाचणी टप्प्यात होता आणि लोकांसाठी पूर्णपणे उघड नव्हता. तर हे कसे घडले? तपास एका धक्कादायक आणि टाळता येण्यायोग्य अपयशाकडे निर्देश देतो. प्राणी संग्रहालयाचे विशेष अधिकारी के जे वर्गीस यांनी कबूल केले की या विशाल कॅम्पसमध्ये भटकी कुत्री ही एक ज्ञात समस्या होती. त्यांनी सांगितले की कुत्री कदाचित बांधकाम कामगारांनी सोडलेल्या अन्नाच्या कचऱ्यामुळे आकर्षित झाली असती, कारण पार्कमध्ये अजून देखील काम चालू आहे. उद्घाटनापूर्वी कुत्र्यांना हाकलून देण्याचे प्रयत्न करूनही काही कुत्री मागे राहिली, ज्यामुळे ही जीवघेणी चूक झाली. हे काही पहिले धोक्याचं चिन्ह नव्हते. फ्रेंड्स ऑफ झूचे म पी पीतांबरन यासारख्या प्राणी हक्क कार्यकर्त्यांनी अधिकाऱ्यांना जारभिकमध्ये चेतावणी दिली होती की जोपर्यंत सर्व सुरक्षा उपाय शंभर टक्के पूर्ण होत नाहीत, तोपर्यंत जुन्या त्रिशूर प्राणी संग्रहालयातून प्राण्यांना घाई गडबडीने हलवू नयेच. खरं तर यावर्षी सुरुवातीला एप्रिल दोन हजार चोवीसमध्ये स्थलांतर प्रक्रियेच्या दरम्यान अनेक पक्ष्यांनी एका हॉग डिअरचा मृत्यू ताण आणि जीवाणू संसर्गामुळे झाला होता.